एक breaking news येते. लाल किल्ल्याजवळ झालेल्या कार स्फोटाचा तपास आता राष्ट्रीय तपास यंत्रणा करणार आहेत. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी उच्चस्तरीय बैठक घेत तपास एनआयएकडे सोपवलाय. या प्रकरणाचा तपास दहा वरिष्ठ अधिकाऱ्यांचे पथक करणार आहे. नेतृत्व मराठमोळे आयपीएस Vijay Sakhare यांच्याकडे. नागपूरचे रहिवासी असलेले साखरे हे VNIT आणि I I T दिल्लीचे माजी विद्यार्थी आहेत. सध्या ते एनआयएचे अतिरिक्त महासंचालक आहेत. देशभराचं लक्ष आता या स्फोट तपासाकडे लागलं आहे. तपास एनआयएकडे वर्ग करण्यात आलेला आहे. दिल्ली कार स्फोटाचा तपास आता एनआयए करणार आहे आणि त्यासाठीचे नेतृत्व हे मराठमोळ्या Vijay Sakhare I P S Vijay Sakhare यांच्याकडे देण्यात आलंय. Amit Shah यांनी या संदर्भात उच्चस्तरीय बैठक घेतली आणि त्यानंतर ही माहिती पुढे आली. दिल्ली कार स्फोटाचा तपास एनआयएकडे देण्यात आलाय आणि हा तपास मराठमोळे I P S Vijay Sakhare करणार आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.